फाउंडेशन व रहेमान फाउंडेशन यांच्यावतीने शैक्षणिक साहित्य वाटप. खिदमत फाउंडेशन आणि रहेमान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने उर्दू शाळा Herle येथे शैक्षणिक साहित्य वाटप व सामाजिक कार्यात मोलाचे योगदान देणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात कैसभाई बागवान उद्योजक, हाजी अबुबकर मुल्ला अध्यक्ष कोल्हापूर शाखा रहमान फाउंडेशन, कमरुद्दीन मुजावर, Herle गावचे उपसरपंच निलोफर खतीब, सुन्नत मुस्लिम जमात चेअरमन टिपू सुलतान खतीब, ग्रामपंचायत सदस्य अमीन बारगीर मान्यवराचा सत्कार करण्यात आला. तसेच कोणतीही रक्कम न घेता अंत्यविधीसाठी कबर काढणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते व MSCB चे कामगार यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे मोलाचे योगदान देणारे सर्व कार्यकर्त्यांचे उर्दू स्कूल Herle यांच्या वतीने त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी इरफान जमादार, अरीफ खतीब, जुबैर बारगीर, समीर नायकवडी, इरफान कुरणे, मोहसिन बारगीर, रसूल खतीब, नियाज खतीब, सलीम खतीब इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.